नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 800 ते 2000, सरासरी 1400 रुपये. चंद्रपूर गंजवड 1500 ते 2000, सरासरी 1800. मुंबई 1000 ते 1900, सरासरी 1450. राहता 400 ते 1500, सरासरी 1050. नागपूर 1300 ते 2300, सरासरी 2050. सांगली 500 ते 1500, सरासरी 1000. जामखेड 2600 ते 3400, सरासरी 3000. कल्याण 2000 ते 2300, सरासरी 2150. पिंपळगाव बसवंत 700 ते 1625, सरासरी 1250. देवळा 500 ते 1665, सरासरी 1500. चांदवड 800 ते 1692, सरासरी 1400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.